आता तुम्ही सगळे पोलीस स्टेशनला आलात, काय नेमका विषय?
ते आता कारखान्यावरती त्या ठिकाणी जे वार्षिक सभा होती, त्या वार्षिक सभेमध्ये काही मंडळींनी जे बाहेरचे मंडळी आले तिथं ऊस नाही तुमचा कोणाचा काही नाही, आणि ही सभा कोणाची असती?
वार्षिक सभा झाली,
शेतकऱ्यांची असती, ज्याचं ऊस गेलाय उत्पादकांची.
सभासदांची, ऊस उत्पादकांची.
मग जे बिगर ऊस उत्पादक होते ते तिथं येऊन गुंडागिरी केली, त्यांनी काही लोकांना इथं मारहाण केली. त्याच्यासाठी या ठिकाणी पोलीस स्टेशनला मंडळी आलेली आहेत. आमच्या पिंपरखेडला देखील शरद बोंबे हा कार्यकर्ता आहे आणि त्यांच्यावरती एक ज्यांचा ऊस नाही असे मानसिंग भैया पाचुंदकर त्या ठिकाणी धावधाव येत होते. हे साऱ्या जनतेने त्या ठिकाणी पाहिलं, हेच आम्हाला त्या ठिकाणी वाईट वाटलं. आणि शरद बोंबे यांचा 200 टन ऊस होता. आमचं पिंपरखेडचं म्हणणं एक होतं की आम्हाला 2 नंबरचं पारितोषिक भेटलं होतं आणि ते पारितोषिक ज्या वेळेला भेटलं त्यावेळेला आम्ही बक्षीस घ्यायला चाललो होतो, परंतु शरद बोंबे आणि आम्हाला तिथं जाऊन देईनात, फक्त मानसिंग भैयाच त्या ठिकाणी आम्हाला आडवे आले. म्हणजे असं वाईट वाटलं या गोष्टीचं की ज्यांचा ऊस नाही आणि आमचा नंबर आला आहे त्या गाव पिंपरखेडचा की जास्तीत जास्त ऊस आमच्या गावाने घातला आहे आणि त्यांना जर बक्षीस भेटत असेल तर तुम्ही आम्हाला जाऊन देत नाहीत. आणि एवढं गाव एवढं जनता पाहत होती ना तुमच्याकडे किती रोसाने पाहत होते शरद बोंबे यांचं, बरोबर बरं नाही. हे वळसे पाटील साहेबांनी स्वतः पाहिलं तरी पण ते काही बोलत नव्हते, कारण हे सगळं पूर्वनियोजित असतं.
पण वळसे पाटलांनी सगळ्यांनी शांत राहा असं वरून सांगितलं पण.
हो, पण का लोक ऐकत नव्हती त्यांचेच, त्यांचे का लोक ऐकत नव्हती?
अच्छा, ऐकत नव्हते.
हा सारखे घोषणा द्यायच्या नाही, घोषणा द्यायच्या नाही साहेब म्हणायचे आणि त्यांचेच लोक घोषणा द्यायचे. म्हणजे हे पूर्वनियोजित कार्यक्रम यांचा होता, हेच यातून
जे सांगायचं काम केलं पण लोक तशी वागतच होती.
वागतच होते. सांगायचं काम केलं, पण सांगायचं काम केलं म्हणजे पवार साहेब वळसे पाटलांनी पहिलंच त्या ठिकाणी त्यांना सांगितलं असेल तुम्ही घोषणाच द्यायच्या, हे मी 100% सांगतो तुम्हाला.
का वार्षिक सभा गुंडाळली?
हो,
तुम्ही आता पारगावच्या पोलीस स्टेशनला सगळे शेतकरी गोळा झालेत, काय नेमकी भूमिका?
आमची भूमिका जी आज कारखान्याची वार्षिक सर्वसाधारण सभा.
तुमचं नाव काय?
संजय बडेकर.
तुम्ही कुठले?
मी येथील जारकवाडी गावचा रहिवासी, मी कारखान्याचा सभासद आहे.
अच्छा.
आज कारखान्यावरती सर्वसाधारण सभा असताना मानसिंग पाचुंदकर या गुंड इस्माने मूळतः त्याचा सभेमध्ये येण्याचा काही राईट नव्हता. तो ना कारखान्यात सभासद ना त्याने कधी कारखान्याला ऊसात ठेपूर देखील घातला. सुरुवातीला मी ज्या टायमाला कारखाना कार्यस्थळावर आलो त्या टायमाला 50% लोक हजर होते. त्या ठिकाणी हायने देखील माझ्या हातातला अहवाल ओढून घेतला. पहिला मला इथंच बसायचं, मला आम्ही आज उत्तरात उत्तर देणार म्हणून मानसिक पाचुंदकर.
अहवाल कोणी ओढला? अच्छा, बरं.
मी घरून सभासदांसाठी अहवाल घेऊन ती पिशवी बघा, जी वळसे पाटलांनी पिशवी दिली होती, आमचे काही प्रश्न होते त्या पिशवीत टाकून आणलं. ही पिशवी बघितलं ते बेंडे पाटील मला झालं पिशवी, म्हणलं मी पिशवीचा आदर करतो म्हणून मी पिशवी घेऊन आलो. आणि यांनी पाळलेले गुंड ही सभासदांना याचाच ऊस नाही सभासद जर सहकार मंत्र्यासमोर, आणि तुम्ही देखील पत्रकारांनी सर्व बघितलेले, कोणाला बोलू दिलं नाही. कोणी एखादं उठलं तर यांनी डायरेक्ट मारायला आणि धक्काबुक्कीला सोय. या मानसिक पातून गेलं पोलीस प्रशासनासमोर झाले. माझी तर वैयक्तिक पोलिसांची मागणी, पोलिसांनी त्याच्यावरती गुन्हा दाखल केला पाहिजे. तो जर कार्यकर्ता होता तर त्याने स्टेजवरती बसवा, त्यांच्या पक्षाचा कार्यकर्ता होता. सभासदांना गुंडगिरी मारा निघाला आणि अशा लोकांना जर पुन्हा निवडून दिलं, आज सभासदांना बोलून दिलं, यांना जर परत संधी दिली हे सभासदांचा खून करतील. त्यामुळे माझी पहिली मागणी आहे त्या मानसिक बाजूने गुन्हा दाखल केला पाहिजे, त्याचा देखील मी जाहीर निषेध करतो त्या गुंडाचा.
तुम्हाला डायरेक्ट मानसिंग भाई म्हणला संपून टाकणार.
नाही, देऊन टाकतो.
हा मग काय,
ठीक आहे, पाहू आपण. निवेदन तर घेतोय मी. साहेबांचं निवेदन घेतो, त्याच्या
कारण तुम्ही रेकॉर्डिंग बी बघा त्याची, मग घ्या, पण ते घ्या द्या.
साहेबांचं निवेदन घेतो, त्यामध्ये काय तुमचं वाटतं ते उल्लेख करा. थोडं आपण माग तर काय होतं, समोरच्या पार्ट्या येणार, ते म्हणणार आमचे नोंद दाखल करा.